नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पण गुरुवारचे व्रत करत आहात आणि हा दुसरा गुरुवार आहे. हा गुरुवार दुसरा चार डिसेंबर रोजी येत आहे. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि तुमचे घर गृहस्थी खूप चांगली होईल आणि तुमचं आयुष्य चांगल्याने जाईल. तुम्हाला लक्ष्मी मातेची अशी पूजा करायची आहे आणि हे नियम पाळायचे आहे. साक्षात देवी माताची कृपा तुमच्यावरती होईल. तर चला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी हे उपाय करा. या उपायाने टाळेल तुमच्यावरती येणारे सगळे संकट. जे बी संकट आहे ते टाळून जातील. मार्गशीर्ष महिना हा सुरू होताच गुरुवारचे व्रत सुरू होतात. यावेळी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर रोजी येत आहे. तर या वेळ जाणून घ्या. येणारे संकट जे आहे टाळण्यासाठी कोणते उपाय करावे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि महा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारचा उपवास हा केला जाते. तर या दिवशी तुम्हाला लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा असे मानले जात आहे की संपूर्ण आहान महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्याच्या गुरुवारी तुळस आणि लक्ष्मीची एकत्र पूजा करून अन्नदान केल्याने देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तिच्या आगमनानंतर तिची परिस्थिती कायम राहते. दर गुरुवारी घनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा एक डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली. पाच डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. आता जो दुसरा गुरुवार आहे तर ह्या गुरुवार दुसरा गुरुवार आणि तुम्हाला जे आहे याची मार्गशीर्ष महिन्याची जे पूजा आहे तर ते हे जे आहे अमावस्या संपणार आहे. बहुतांश काही ठिकाणी स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीचे व्रत करताना दिसतात. यावेळी लक्ष्मीची पूजा करून उपवास करण्याची पद्धत आहे. तशीच सवासिनांना वाण देण्यालाही मार्गशीर्ष महिना विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात दुसऱ्या गुरुवारी करा हे घर स्वच्छ ठेवणे. त्या दिवशी पृथ्वीवरील लक्ष्मी देवीचा वास असतो. त्यामुळे देवी लक्ष्मी यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. रांगोळी काढणे. घराच्या अंगणात रांगोळी काढावी, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीचे पावले आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावावे. असे करणे फार शुभ आहे. त्यामुळे धनलाभ होतो आणि सांगितलेले जाते नैवेद्य लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी देवी लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. गायची पूजा करा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टीका लावून तिची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तुपाचा दिवा. रोज सायंकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. आशीर्वाद मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असे प्रसन्न केले जाते. तर मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि लक्ष्मी माताचा सदैव आशीर्वाद त्या भक्तावर राहतो.
जे पण व्यक्ती भक्तिभावाने आणि मनाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार करतो त्याच्यावरती लक्ष्मीमाताची कृपा होते आणि त्या बाईच्या घरामध्ये, त्या स्त्रियांच्या घरामध्ये, त्या परिवारामध्ये पैशांची, धनधान्याची कधीच कमी पडत नाही. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच उपाय करून बघा आणि चला व्हिडिओ एंड करते मी इथे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.